मुंबईतील 2006च्या साखळी बॉम्बस्फोटाप्रकरणी मुंबई हायकोर्टानं दिलेल्या निकालाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. हायकोर्टानं 2च दिवसांपूर्वी 21 जुलैला निर्णय देताना 12 आरोपींची निर्दोष सुटका केली होती. त्याला महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. राज्य सरकारकडून महाधिवक्ते तुषार मेहता यांनी बाजू मांडली. सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली असली तरी आरोपींना मात्र पुन्हा जेलमध्ये जावं लागणार नाही.
2006चा जो बॉम्बे ट्रेन ब्लास्टची केस होती, 2006ची जी बॉम्बे ट्रेन ब्लास्टची केस होती, त्याच्यात बॉम्बे हायकोर्टाने मागच्या आठवड्यात 11 जणांची निर्दोष मुक्तता केली होती सबळ पुराव्या अभावी. आज हे मॅटर जस्टिस सुंदरेश यांच्या बेंचसमोर लागलं. जस्टिस सुंदरेश यांनी बॉम्बे हायकोर्टच्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे, पण हे जे 11 लोक जे आता जेलच्या बाहेर गेले आहेत मागच्या आठवड्यात, ते जेलच्या बाहेरच राहतील. तर looking at the larger picture, हा निर्णय राज्य सरकारच्या मनाप्रमाणे आणि पोलीस डिपार्टमेंटच्या मनाप्रमाणे झालेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.